आपण दिवसातून कितीतरी वेळा मनाने विचार करतो, पाहतो आणि आनंदसुद्धा व्यक्त करतो. या मनाच्या अवस्था कधीही संपत नाहीत. उगाचच आपण मनाशीच मनाबरोबर खेळत बसतो. कधी कधी मनाने ग्रासून गेलेलो आपण मग काहीशा विचारांनी अशा प्रकारची रचना करायला लागतो. आजची ही रचना तुमच्यासाठी. मन. मनाने मनाशीच केल्या होत्या किती राशी, मनाने मनाशीच केल्या होत्या किती राशी, एक नाटक पाहिले होते मी तुझ्या दारापाशी. मनाने मनाशीच केल्या होत्या किती राशी, एक नाटक पाहिले होते मी तुझ्या दारापाशी. मन कधीच स्वस्थ नसतं, मन कधीच स्वस्थ नसतं, दाखवायचं असतं नुसतं. मन कधीच स्वस्थ नसतं, दाखवायचं असतं नुसतं. या गाभाऱ्यात उलथापालथी थोपवत असतं नुसतं. मन कधीच स्वस्थ नसतं, दाखवायचं असतं नुसतं. या गाभाऱ्यात उलथापालथी थोपवत असतं नुसतं. आयुष्याच्या पटलावर रंग चढवून रंगत राहतं, आयुष्याच्या पटलावर रंग चढवून रंगत राहतं. कधी रंग फिके पडले तर नुसतंच धुसफुसतं. आयुष्याच्या पटलावर रंग चढवून रंगत राहतं, कधी रंग फिके पडले तर नुसतंच धुसफुसतं. मनालाच काय सांगावी मनाची व्यथा, मनालाच काय सांगावी मनाची व्यथा, मांडीची उशी देऊन कोणा सांगावी त्याची प्रथा. मनालाच काय सांगावी मनाची व्यथा, मनालाच काय सांगावी मनाची व्यथा, मांडीची उशी देऊन कोणा सांगावी त्याची प्रथा. मन कधी हलकं फुलकं वाऱ्याबरोबर उधळतं, मन कधी हलकं फुलकं वाऱ्याबरोबर उधळतं, नाचत बागडत एव्हरेस्टच्या शिखरावर जाऊन गरजतं. मन कधी हलकं फुलकं वाऱ्याबरोबर उधळतं, नाचत बागडत एव्हरेस्टच्या शिखरावर जाऊन गरजतं. मनाला द्यावा आकार, त्याला थांबवण्याचा सांगा प्रकार. मनाला द्यावा आकार, त्याला थांबवण्याचा सांगा प्रकार. अहो बुद्धाच्या ध्यानात तर मिळेल सगळा साक्षात्कार. अहो बुद्धाच्या ध्यानात तर मिळेल सगळा साक्षात्कार. बुद्धाच्या ध्यानात तर मिळेल सगळा साक्षात्कार. अशा या मनाला थोपवण्याचं एकच गोष्ट काम करू शकतं, ते म्हणजे ध्यान, जो मूलमंत्र बुद्धांनी सांगितलेला आहे. आयुष्यात प्रत्येक दिवशी या ध्यानाचा प्रत्येक व्यक्तीने विचार करायला हवा. धन्यवाद.